गुड मॉर्निंग, कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला एकदम मोकळी सुटसुटीत अशी मटकी दिसत असेल तर ही मटकी मी बाहेरून न आणता घरी बनवलेली आहे आणि तुम्हाला कशी भिजवते ते सुद्धा दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. जर बघितलं नसेल तर तुम्ही बघू शकताय. रात्रीच्याला मी बांधून ठेवली होती मटकी आणि सकाळी बघितली तर त्याला थोडेसे मोड होते आणि परत मी ओलसर कपडा केला आणि परत बांधून ठेवली एकदा. आणि दुसऱ्या सकाळी बघता इतके मस्त असे मोड, लांब लांब मोड असे आलेले आहेत आणि मस्तपैकी अशी उसळ तयार झालेली एकदम सुटसुटीत. आणि सुटसुटीत उसळ कशासाठी तयार होते ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर मी एक असं हे घेतलेलं आहे, भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये अशी चाळणी ठेवली आणि चाळणी खिसणी ठेवलेली आहे. चाळणी काहीही ठेवू शकता तुम्ही, प्लेट वगैरे सुद्धा ठेवू शकताय. आणि नंतर बांधलेलं गटूड आपल्या उसळीचं आहे ना ते त्याच्यावरती ठेवायचं आहे. हे कशासाठी करणं खूप गरजेचं आहे. जर आपण असं जर ठेवलं ना कोणत्याही भांड्यामध्ये असं बांधलेलं आपण गाठोडं जर असं ठेवलं ना तर ते ओलसर होतं, म्हणजे त्याच्यातलं पाणी जे जास्त असेल ना ते निघून जातं खाली आणि त्या कपडा त्यातच भिजत राहतो. आणि कपडा भिजला ना तर त्या मटकीची म्हणा काही तुम्ही कडधान्य कोणते भिजवले असतील त्याचा ना वास यायला लागतो, एकदम अशी धपक मारती. आणि किती जरी व्यवस्थित तुम्ही धुतली ना भाजी वगैरे त्याची बनवली ना धुवून व्यवस्थित तरीसुद्धा त्या भाजीचा वासच येतो. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये बिलकुल पाणी असं राहिलं नाही पाहिजे. जेवढं पाणी एक्स्ट्रा पाणी असेल ना ती त्या चाळणीतून खाली पडून जातं आणि कपडा बिलकुल ओला राहत नाही. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही कोणतीही कडधान्य भिजवली ना तर तुमचे कडधान्य खूप छान आणि सुटसुटीत मोकळे असे होतील आणि भिजवल्यानंतर व्यवस्थित त्याला मोडसुद्धा येतील. पण असं करायचं, जर तुम्ही 2 ते 3 दिवस जर जास्त मोड आणण्यासाठी जर ठेवलं ना तर त्याला कपडा जर सुका एकदम कोरडा असं झाला ना तर त्याला कपड्याला ओलं करून ठेवायचं आणि परत जसंच्या तसं ठेवून द्यायचं, जेणेकरून मोड खूप छान आणि मस्तपैकी येतील. आणि तुम्हाला कधीही उसळ बाहेरून कधीही कोणते कडधान्य भिजवलेले मोड आलेले बाहेरून आणायची गरज लागणार नाही. आणि ही एकदा तुम्ही ट्राय करा तेव्हा तुम्हाला समजेल की किती मस्तपणे उसळ घरच्या घरी तयार होते. बरेच जण बाहेरून विकत आणतात आणि ती व्यवस्थित असते, पण म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी अशी भेटत नाही. आपण हे थोडेसे ते थोडेसे असं सगळे मिक्स उसळ घ्यावं लागते, पण जेवढी घरी सगळे आपण कडधान्य व्यवस्थित भिजवू शकतो ना तशी बाहेरून भेटत नाही. तर ही आहे पनीर, जी पनीर मी कधी पण असं डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून पनीर जसंच्या तसं राहतं, बिलकुल खराब होत नाही. हे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी एकदा तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता भाजी चपाती करायची होती, पण असं झालं की सगळ्यांना खायची होती खिचडी, जी उसळ मी तयार केलेली आहे त्याची खिचडी खायची होती, तर म्हटलं ठीक आहे. तर काय होतं ना, कधी कधी आपण पनीर जास्त आणतो आणि ते संपत नाही. नाही संपलं तर मग आपण ते कसं ठेवायचं बऱ्याच जणांना माहिती नसतं. पण ते पनीर काय करायचं, आपण डब्यामध्ये एक प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा, त्याच्यामध्ये पनीर ठेवायचं आणि पनीर जितकं आहे तितकं असं पाणी पूर्ण डब्बा भरून असं ठेवायचं, म्हणजे पनीर पूर्ण डुबलं पाहिजे. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. बिलकुल तुमचं पनीर 7 ते 8 दिवस समजा बिलकुल खराब होणार नाही. पण असं करायचं आहे की पाणी दररोजच्या दररोज बदलायचं आहे आणि तेव्हाच तुमचं पनीर व्यवस्थित राहणार आहे. नसतं तुम्ही एक दिवस बदलचाल, एक दिवस बदलणार नाही तर पनीर खराब होऊन जाईल.
आणि एकदा असं सुद्धा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा चांगलं वाटलं तर तुम्ही सुद्धा करू शकताय. आणि कोणती पण गोष्ट जर खराब होत नसेल तर करायला काहीच हरकत नाही, ठीक आहे. तर मी अशा पद्धतीनं पनीर ठेवते, जसंच्या तसं जसं ठेवलं होतं ना तसंच का आपण ज्यावेळेस बनवतो ना तसंच राहतं, बिलकुल असं कडक वगैरे होत नाही किंवा खराबसुद्धा होत नाही. तर आता मी इथं खिचडी बनवत आहे आणि ही खिचडीसुद्धा खूप छान आणि मस्त बनते. ही सुद्धा एकदा ह्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला एकदा मागं दाखवली होती, जर बघितली नसेल तर तुम्ही बघू शकताय. आणि नाही तर मी आतासुद्धा सांगते मी कसे बनवलेले आहे. तर मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकले, तेजपत्ता टाकलेला आहे, जास्त खूप हे टाकणार नाही, मसाले वगैरे टाकणार नाही मी, साधी सिंपल बनवणार आहे, तरीसुद्धा एकदम मस्त अशी चविष्ट खिचडी बनणार आहे. तर त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकलेला उभा कापून, व्यवस्थित कांदा परतल्यानंतर अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली. परत थोडेसे गरम मसाले टाकले, जसं की लाल चटणी म्हणा, हळद म्हणा, थोडंसं जे आपण नॉर्मल मसाला जे वापरतो घरी तो मसाला टाकलेला आहे. आणि थोडेसे 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, टमाटे टाकलेले 2-3, व्यवस्थित सगळे परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी जास्त हळद टाकणार नाही का तर मला थोडीशी पांढरी खिचडी पाहिजे आणि लाल चटणीनं थोडीशी तर नॉर्मल लाल होणारच आहे. तर तांदूळ व्यवस्थित धुतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जेवढं पाणी लागते आपल्या तांदळाला जेवढं पाणी लागते तेवढं टाकायचं आहे आणि खिचडी मस्तपैकी अशी तयार होते. तुम्ही सध्या एकदा करून बघा. आणि असं नाही की फक्त मटकी टाकल्यानंतर तुम्ही चण्याची बनवू शकता, कोणतेही कडधान्य असतील ना त्याचीसुद्धा तुम्ही खिचडी अशी बनवू शकता, खूप छान आणि मस्त लागते, मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. तर पलीकडल्या गॅसवर मी ठेवलेले आहे खिचडी शिजायला आणि हे वांगं आहे जे मी तुम्हाला झाडाचं दाखवलं होतं, ते एक वांगं तोडलेलं होतं आणि एकच आलं होतं तेवढंच, मग तोडून घेतलं. तर म्हटलं सचिन म्हटलं की त्याला तव्यावर असं फ्राय करून घे, चला म्हटलं मग दोघांसाठी वांगं फ्राय करते का तर मुलं तर खात नाहीत. तर फ्रीजमध्ये पहिले 2 वांगे होते ते पण काढले आणि ही एक वांगं 3 वांग्याचं मी मस्तपैकी फ्राय करणार आहे अर्धे अर्धे कापून. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने फ्राय करणार आहे. हे सुद्धा खूप छान आणि झटपट बी होतात आणि खूप छानसुद्धा लागतात खायला. आणि आज सचिनला सुट्टी होती, त्याच्यासाठी घरीच होते, शिवाय डब्बा वगैरे द्यायचा नव्हता मला, स्नेहाला पण सुट्टी होती तर डबा वगैरे द्यायचा नव्हता, तर त्याच्यासाठी मग भाजी चपातीचं काही असं केलं नाही आहे. शिवाय खिचडी वगैरे होईल, थोडीशी मी पापड वगैरे तळण, तर हे जेवण सकाळचं होऊन जाईल आणि मग नंतर बघू दुपारपर्यंत ही खिचडी वगैरे जाईल. आणि शिवाय मला पनीर चिल्ली वगैरे बनवायची होती, तर बनवली तर बनवलं, नाही तर बघन संध्याकाळच्याला काहीतरी करण. तर आता सध्या मी वांगं बनवते. आणि काय होतं ना, माणसांना म्हणा एकच दिवस सुट्टी भेटती, आपल्या लेडीजला तर असं वाटतं की आपल्याला दररोज काम असतं काम असतं, पण त्यांनासुद्धा सुट्टीची गरज असते. सचिनलासुद्धा बिलकुल अशी सुट्टी भेटत नाही. आणि सुट्टी जर असलीच, रविवारी सुट्टी असते, पण रविवारच्या दिवशी नॉनव्हेज वगैरे आणायला किंवा सकाळी झोपेतून उशिरा उठायला, ह्यातच पूर्ण असं खाण्यापिण्यात ह्याच्यातच पूर्ण दिवस जातो. आणि शिवाय घरातलं काही सामान संपलं जर असेल तर ते सुद्धा आणायला जावं लागतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण दिवस कधी जातो तेच माहीत पडत नाही. आणि एखाद्या दिवशी जर सुट्टी असली तर असं वाटतं की त्यांना पण आराम पाहिजे, बसायला पाहिजे, किंवा TV वगैरे सुद्धा किंवा एखादा 3 तासाचा पिक्चर वगैरे सुद्धा बघायला त्यांना कधी असा वेळ भेटत नाही.
आणि जाऊ दे म्हटलं, आज सुट्टी आहे, त्यांना काही काम सांगणार नाही. काम सांगणार नाही म्हणजे काही सामान वगैरे सुद्धा काही आणायचं नाही आज. तर आज त्यांना सुट्टी आहे, तर म्हटलं जाऊ दे आराम करतील मस्तपैकी. पण माहीत नाही आता काय करतात, अजून काम काय आलं तर मध्येच जावं लागेल. तर चला आता मी वांग्याची मस्तपैकी भाजी बनवते. भाजी म्हणजे हे फ्राय करून घेते. तर अर्धे अर्धे वांगे कट केलेले आहे, थोडंसं लसूण टाकलं आहे मी त्याच्यामध्ये, तेलामध्ये परतून घेतलं आहे आणि नंतर वांगे ठेवलेले आहेत. वांगे आता मस्तपैकी दोन्ही साईडनं व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्यात. थोडेसे झाकून घेते जेणेकरून मध्येसुद्धा व्यवस्थित शिजतील. आणि नंतर मग वरतून 2 मिनटानंतर मी ह्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकन. आणि ही ढाळे आहे जे मम्मीनं गावावरून आणले होते, तर कोणीच खायला नाही गेलं ह्याला, मी एकटीच खाते. आणि नंतर सचिनला म्हटलं चला आपण वरती जाऊन ढाळे वगैरे खाऊया, तर आम्ही नंतर जाऊया वरती. आणि हे ढाळे आहे ना गावावरून शेतामधले आणलेत, पण खाल्ले नसल्यामुळे ते तसेच राहिलेत. असं वाटायला लागलं की ते सगळे ढाळे सोलावे आणि त्याची भाजी वगैरे बनवावी. तशी भाजीसुद्धा मस्त होते, पण त्याला सोलायसुद्धा बराच वेळ लागेल. तर बघूया नंतर करेन, नाही तर सगळ्याला थोडंसं खायला लावेन, पण खातच नाहीत. किती वेळा जबरदस्ती केली तरी खात नाहीत. नाही तर असं वाटायला लागलं की त्याचं काढून भाजी बनवली नाही तर हे असं चटणी मीठ थोडंसं लावून असा चाट तरी तयार करेन. तर बघून काहीतरी करेन मी. आणि आता हे वांगेसुद्धा तयार होत आलेले, त्याच्यामध्ये थोडंसं मी गरम मसाला टाकला, लाल चटणी थोडीशी टाकलेली, हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि मस्तपैकी अशी वांगे तयार झालेले आहेत. 1-2 वांगे राहिले ना तर मी कधीतरी असे करते, अन्यथा नाहीतर डायरेक्ट गॅसवर वांगं भाजायचं आणि त्यावर थोडंसं चटणी टाकायची, मीठ टाकायची, थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं असेल तर टाकायचं. आणि तेल जरी नाही टाकलं ना तरीसुद्धा असंच वांगं भाजून एखाद्या दिवशी खावा, खूप छान आणि मस्त लागते. एखादं जर वांगं राहिलं ना तर मी तशी करते, किंवा कधी खाण्याची इच्छा झाली तर एक वांगं ठेवून मी भाजून खाते. आणि बघू शकता मस्त असं वांगं फ्राय तयार झालेलं आहे खिचडीसोबत खायला. आणि खिचडीसुद्धा तयार झाली.
माझे सगळेच कामं झालेले आहेत, वरती कपडे सुकायला टाकायला आले. आणि आता मस्तपैकी ढाळे घेऊन आलात वरती. मम्मीने दिलेले खूप सारे ढाळे होते, संपलेच नव्हते, संपणच गेलेत, आता कोण खायला नाही. तर सचिनला म्हटलं चला आपण दोघं वरती जाऊन टॅरेसवरती मस्तपैकी ढाळे खाऊया. तर ढाळे घेऊन आलोय आणि त्यांना आवडत नाही तरी थोडेसे खातील ते, मी तर मला आवडतात तर मी खाईल. आणि पेपर वगैरे टाकलेला आहे, मस्तपैकी ढाळे टाकलेत, कपडे सुकायला टाकलेत. आणि वातावरण बघू शकताय किती सुंदर आणि मस्त असं आहे. आणि उन्हाला बसायचं होतं पण काम होतं त्यासाठी काय उन्हाला बसणं झालं नाही. आणि आता आलोय तर बघू शकता किती मस्त वाटतंय.
समजा संध्याकाळच्या टायमाला चालू होतं की जसं जास्त ऊन होतं तेव्हा यायचं होतं, पण येता आलंच नाही. आणि नंतर मग 5-6च्या नंतर आलो होतो, म्हणजे 5च्या नंतरच समजा. आणि सनसेट होत होतं तरीसुद्धा एकदम लालसर असं ऊन होतं आणि खूपच सुंदर वाटत होतं. आणि टॅरेसवरून म्हणा किंवा घरातून खिडकीतून वगैरे म्हणा, हे सगळं काय दररोज सुंदर असं वातावरण दिसतंच आम्हाला. आणि वरतून तर खूपच सुंदर दिसतंय. ढाळे खायला बसले पण ढाळे खायची इच्छाच होईना, का तर ढाळे सुकल्यासारखे झालते, का तर त्याला 2-3 दिवस झाले आणून आणि खाल्ले नाही त्याच्यासाठी. आणि ढाळे कसे खायला कसे पाहिजेत, एकदम असे हिरवेगार असे टवटवीत पाहिजेत. आता हे सुकले होते, बघू जितके खाईल तितके खाईल आणि नंतर ठेवून घेऊन जाईल वापस. आणि हा व्हिडिओ इथं संपवला.